ओम नमो भगवते वासुदेवाय. shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे सतरा जुलै, वार बुधवार आणि आज आलेली आहेत आषाढी एकादशी. आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की आषाढी एकादशी ही सर्व एकादशींमध्ये मोठी मानली जाते. या एकादशीच्या व्रतामध्ये सर्व देवतांचे तेज हे एकवटलेले असते. या दिवशी आपण व्रत केलं तर आपल्याला वर्षातील सर्व एकादशींचं पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. म्हणून या दिवशी आपण सर्वजण व्रत हे करत असतो. हिंदू धर्मग्रंथांमध्ये सुद्धा आषाढी एकादशीला सर्वश्रेष्ठ मानलं गेलं आहे. या दिवशी श्रीहरींचे पूजन केले जाते. आषाढी एकादशीपासून ते कार्तिकी एकादशीपर्यंत म्हणजेच देवउठणी एकादशीपर्यंत चार महिने भगवान श्रीहरी विष्णू योगनिद्रेमध्ये जातात, झोपी जातात आणि या चार महिन्यांच्या कालावधीलाच चातुर्मास असं म्हटलं जातं. आणि म्हणून हा दिवस अतिशय शुभ मानला जातो. या दिवशी अनेक जण भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी विविध उपायसुद्धा करत असतात आणि या दिवशी उपाय केलेले त्याचं फळ देखील आपल्याला मिळत असतं. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय महत्त्वाची माहिती सांगणार आहे. आपण आज आषाढी एकादशी व्रत हे करणार आहेत आणि हे एकादशीचं व्रत जे आहे तर ते दुसऱ्या दिवशी सोडलं जातं, म्हणजे उद्या अठरा जुलै आहेत आणि वार गुरुवार आहे. तर उद्याच्या दिवशी आपण हे व्रत जे आहे तर ते सकाळी सोडणार आहेत. आता आपण व्रत हे कसं करतो, त्याचबरोबर या व्रतामध्ये कुठले पदार्थ खाल्ले जात नाही हे तुम्हाला मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हे सांगणार आहे की एकादशीचा उपवास जो असतो तर तो कसा सोडावा व कधी सोडावा, उपवास सोडण्याचा शुभ मुहूर्त कोणता, तसेच या दिवशी या पदार्थाला खूप महत्त्व दिलं जातं. एकादशीचा उपवास सोडताना जर आपण हा पदार्थ खाल्ला तर आपल्याला एकादशीचं पुण्यफळ हे शंभर टक्के मिळत असतं. उपवास सोडताना आपल्याला हे सात पदार्थ चुकूनही खायचे नाहीत. जर आपण या सात पदार्थांपैकी एक जरी पदार्थाचं सेवन केलं तर आपण केलेलं व्रत उपवास हा व्यर्थ जाईल, याचा आपल्याला कुठलंच फळ प्राप्त होणार नाही. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याबद्दलची संपूर्ण माहिती सांगणार आहे, जेणेकरून तुमचं व्रत देखील योग्य पद्धतीने सोडलं जावं. यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि तुम्हाला हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला तर आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा.
ज्या प्रकारे आपण आषाढी एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठत असतो, अगदी त्याच प्रकारे तुम्हाला उद्या उपवास सोडायचा आहे. यामुळे तुम्हाला सकाळी लवकर उठून स्नान करायचं आहे. स्नान झाल्यानंतर लगेचच आपल्याला तुळशीला जल अर्पण करायचं आहे. कारण पहा, आषाढी एकादशीला आपण तुळशीला जल अर्पण करत नाही, तुळशीला स्पर्श करत नाही, परंतु तुम्हाला या दिवशी तुळशीला जल अर्पण करायचं आहे, तुळशीची पूजा करायची आहे, आपल्या देवघरातल्या देवतांची पूजा करून घ्यायची आहेत, विष्णूंची पूजा करायची आहे, लक्ष्मीची पूजा करायची आहे. ही सगळी पूजा पाठ करून झाल्यानंतर तुम्हाला उपवास सोडण्यासाठी जे काही पदार्थ तुम्ही बनवणार आहेत तर ते पदार्थ तुम्हाला बनवायचे आहेत. आता या पदार्थांमध्ये तुम्हाला बघा, वांगी, मुळा, लसूण, कांदा, मांस, मच्छी, अंडी हे जे पदार्थ आहेत ना, हे तुम्हाला खाऊन उपवास सोडायचा नाही. ह्या काही भाज्या आणि हे काही पदार्थ जे आहेत तर ते तुम्हाला उपवास सोडताना वर्ज्य ठेवायचे आहेत. धर्मशास्त्रामध्ये सुद्धा हे पदार्थ एकादशीचा व्रत सोडताना खाणे जे आहे तर ते वर्ज्य केलेले आहेत. हे पदार्थ जर आपण खाल्ले तर आपला क्रोध जो आहे तर तो देखील वाढू शकतो. आणि सोबतच हे जेवण बनवत असताना तुम्हाला मोहरीच्या तेलाचा वापर करायचा नाही. असं म्हटलं जातं की जेव्हा आपण उपवास सोडतो, जे पदार्थ बनवतो तर ते पदार्थ बनवताना तुपाचा वापर करावा, परंतु सर्वांनाच तुपाचा वापर करणं शक्य होत नाही. अशांनी तुमच्या जेवणामध्ये जे काही तेल तुम्ही वापरता तेच वापरायचं आहे, परंतु मोहरीच्या तेलाचा वापर हा तुम्हाला अजिबात करायचा नाही. त्याचबरोबर आषाढी एकादशीला आपण तांदूळ खात नाही, तांदळाचे पदार्थसुद्धा खात नाही. मग उपवास सोडताना तांदूळ हा खावा का? तर हो, तुम्ही एकादशीचा व्रत सोडताना तांदळाचा वापर करू शकता, भात खाऊ शकता, तांदळापासून बनवलेले पदार्थ जे आहेत तर ते देखील खाऊ शकता. पहा, असं म्हणतात की जर आपण आषाढी एकादशीला तांदूळ खाल्ला किंवा तांदळाचे पदार्थ जर आपण खाल्ले तर आपल्याला रांगणाऱ्या जीवांचा जन्म जो आहे तर तो मिळत असतो. आणि तसेच जर आपण एकादशीचं व्रत सोडताना तांदळाचं सेवन जर केलं तर आपल्याला ज्या योनीतून आपला जन्म झाला त्याच योनीतून आपल्याला मुक्ती मिळते. असं विरुद्ध गोष्टी आहेत. म्हणून उपवास सोडताना तुम्ही तांदूळ हा खाऊ शकता, तांदळाचे पदार्थ देखील खाऊ शकता. यानंतरनं जेव्हा तुम्ही उपवास सोडायला बसणार आहे तेव्हा तुम्हाला एका जागेवरतीच बसायचं आहे. उपवास सोडताना तुम्हाला मध्येच उठायचं नाही. त्याचबरोबर तुम्हाला जे काही लागणार आहे तेवढं सर्व तुम्हाला ताटामध्ये वाढून घ्यायचं आहे. एक चपाती, दोन चपाती, जेवढं काही अन्न तुम्हाला लागणार आहे तेवढं तुम्हाला ताटामध्ये वाढून घ्यायचं आहे. भात संपला मग भात घ्यायचा, पोळी संपली मग पोळी मागवायची, भाजी संपली मग भाजी घ्यायची, असं तुम्हाला अजिबात करायचं नाही. इतर वेळेस ठीक आहे, पण एकादशीचं व्रत सोडताना तुम्हाला जे काही पदार्थ लागणार आहेत ते सर्वप्रथम ताटामध्ये तुम्हाला घ्यायचे आहेत.
जेवढं काही पाणी लागणार आहे पाणीसुद्धा तुम्हाला सोबत घ्यायचं आहे. आसनावरतीच बसायचं आहे. आसनावरती बसून तुम्हाला भगवंताचं नामस्मरण करायचं आहे. आणि यानंतर आपण उपवास सोडताना जे काही पदार्थ घेतलेले आहेत तर ते पदार्थ तुम्हाला एका प्लेटमध्ये एक एक घास काढून साईडला ठेवायचे आहेत आणि यानंतर तुम्हाला हे व्रत जे आहे तर ते सोडायचं आहे. आता तुम्ही हे व्रत सोडल्यानंतरनं तुम्हाला एकदा जेवायचं आहे. म्हणजे सकाळी आपण हा उपवास सोडल्यानंतरनं पुन्हा संध्याकाळीच आपल्याला जेवायचं आहे, दुपारी पुन्हा जेवता येणार नाहीत. तुम्ही वरचेवर चहा कॉफी जे आहे तर ते तुम्ही घेऊ शकतात, परंतु असं म्हणतात की एकादशीचा व्रत आपण सोडल्यानंतरनं पुन्हा संपूर्ण दिवस जेवण केलं जात नाही. म्हणून तुम्हाला सुद्धा सकाळीच जेवढं काही अन्न लागणार आहे तेवढं पोट भरून तुम्हाला जेवण करून घ्यायचं आहे. दिवसभरामध्ये तुम्हाला फक्त पाणी, चहा, कॉफी हे जे आहे तर हेच घ्यायचं आहे. आता या एकादशीचं व्रत सोडण्याचा शुभ मुहूर्त कोणता आहे? तर ही एकादशी व्रत सोडण्याचा शुभ मुहूर्त जो आहे तर तो सकाळी पाच वाजून शेहेचाळीस मिनिटांनंतर ते आठ वाजून सहा मिनिटांपर्यंत हा शुभ मुहूर्त जो आहे तर तो असणार आहे. जर तुम्हाला शक्य झालं तर आवर्जून तुम्ही याच वेळेमध्ये हा उपवास सोडण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. ज्यांना शक्य होणार नाही त्यांनी सकाळी अकराच्या अगोदरच हे व्रत जे आहे तर ते सोडायचं आहे. अकरा नंतरनं हे व्रत सोडू नका. अकराच्या अगोदर हे व्रत सोडण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. ज्यांना शक्य आहे त्यांनी या शुभ मुहूर्तावरतीच हे व्रत सोडा. जर तुम्ही अशा पद्धतीने हे व्रत सोडलं, हे नियम जर तुम्ही पाळले तर नक्कीच तुम्हाला या व्रताचं संपूर्ण फळ जे आहे तर ते तुम्हाला प्राप्त होईल. आता या दिवशी असा कोणता पदार्थ आहे की ज्याला खूप महत्त्व आहे आणि हे व्रत सोडताना अनेक वारकरी हाच पदार्थ खाऊन उपवास सोडत असतात, तर ती भाजी आहे ती म्हणजे गोविंद फळ, ज्याला आपण वागादी असंही म्हणतो. तर ही जी भाजी आहे तर ती आपल्याला उपवास सोडताना जर तुम्हाला मिळाली तर आवर्जून या भाजीचा समावेश तुम्ही उपवास सोडण्यासाठी करू शकता. तसेच उपवास सोडताना जो घास आपण काढून ठेवणार आहेत प्लेटमध्ये साईडला, तर तो घास तुम्हाला गाईला किंवा पक्ष्यांना खाऊ घालायचा आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.